हा मशीनचा आहे आणि हा आहे तो गावठी आहे, म्हणजे हाताने केला, हाताने तयार केलाय.
हा गावठी म्हणजे हा म्हणजे दोन्ही चामडी तशीच आहे त्यातलीच ती.
ओके.
प्रत्येक असे मशीनवरती हे करतात ना ते, म्हणजे पॉलिश मारतात. आणि हा चामडा आहे ना, लगेच झटकन लगेच लागतं लगेच. आपण जर ओला भरला ना आणि आता ठेवला आपण पंख्यावरती तर लगेच सुकतं. पण हा 12 बोटा चामडा हा लगेच सुकणं पण नाही एवढं.
पण महिना आहे, जवळजवळ महिना पडलाय गोविंदासाठी, पण त्याच्या अगोदरच तयारी केलेली बरी असते, कारण सचिनदाच्या ज्या मंडळाची जी लोक आहेत ते मुंबईवरून सारखे कॉल करतायत, झाली काय तयारी, झाली काय तयारी म्हणून. नमस्कार मित्रांनो, स्वप्ननगरी पवित्र कोकण भूमीतून मी आपला प्रसाद, कोकणचा प्रसाद ह्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो कसे आहात? आशा करूया सगळे ठीकच असाल. मित्रांनो पुढच्या महिन्यामध्येच म्हणजे 26 ऑगस्टला गोकुळअष्टमी आहे आणि काहीसेच दिवस राहिले, तर त्याची तयारी आता गावी चालू झाली आहे. तर गोकुळअष्टमी म्हटली की येतं ते वाद्य म्हणजेच हे बघा ढोल, खालू वाजा. तर हे ढोल घेऊन आता माझ्याकडे एकच आहे, दुसरा जो ढोल आहे तो आणायला सचिनदा घरी गेलेत. तर हे ढोल घेऊन चाललो आहे आपण वाव्यामध्ये. तयारी म्हणजे हेच की त्याच्यावरती जे पान आहेत, म्हणजे हे बघा हे जे पान आहेत हे बदलण्यासाठी आणि चढवण्यासाठी आपण वाव्याला चाललो आहे, कारण ह्याच्याशिवाय कोकणामध्ये गोकुळअष्टमी होणारच नाही. कारण हा एकदा वाजला ना की अक्षरशः गोकुळअष्टमी अंगामध्ये सतरते. म्हणजेच लोक ज्या वेळेला गोकुळअष्टमी असते त्यावेळेला गोविंदे गावामधून जे गोविंदा पथक निघतात, मुंबई ठिकाणी कसं असतं की थर लावतात, फक्त वाजत डीजेवरती वगैरे वाजत गाजत जात असतात. पण इकडे हा जो आहे खालू बाजा ह्याच्यावरतीच गोकुळअष्टमी होते. तर आपण हा ढोल घेऊन चाललो आता वाव्याला चढवण्यासाठी. हे बघा, तर हे बघा आपण आता दोन ढोल घेतलेत आणि चाललो. हा बघा हा ढोल आहे ना थोडासा फुटला आहे. दोन ढोल आहेत आणि माझ्या मागे कमरे दुसऱ्या खांद्यामध्ये सनई आहे. ती सनई दर दिवशी आपण व्हिडिओमध्ये बघतो, सनई नाही आहे ती छत्री आहे. तर असे तीन वस्तू घेऊन आपण जातोय वाव्याला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. सचिनदा बाईक चालवतात हे बघा इकडे. आणि आज आपण आता याच्यामध्ये आपल्या प्रवासामध्ये आजूबाजूचा परिसर देखील दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत, निसर्ग दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि या व्हिडिओ बघत असताना जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉन समोरील बटन दाबा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या ज्या पुढे येणाऱ्या व्हिडिओ आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. कोकणातल्या नवीन नवीन व्हिडिओ आपण टाकत असतो तर त्या तुम्हाला बघायला मिळतील. तर चला मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करूया. आपण बघू शकता हे बघा आज जायचं असं ठरलं कारण सकाळपासून आज पाऊस नाही आहे. काल चांगलीच बॅटिंग केलाय पावसाने, आज विश्रांती घेतलाय. वातावरण आहे पण पाऊस नाही आहे, बरा मस्त वातावरण आहे. तर आम्ही त्यामुळेच आता तिकडे जातो वाव्याला. तर हे बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितला होता जो धरण होता ना, हिला पाऊस आला वाटतं. आता थांबायचं, थांबूया आपण इकडे. पाऊस आलाय, मी म्हणाल बोललो आणि पाऊस आला. हे बघा, छत्री खोलून आपण जातोय कारण पाऊस आला ना तर ढोलांना पाणी लागू नये म्हणून आपण आता छत्री खोलले आणि आपण जातोय. अशा पावसाचं नाव काढलं आणि पाऊस आला. एकावरती एक असे डबल दोन ढोल ठेवलेत आणि चाललोय आपण. हळू घ्या थोडी, चला. हे बघा किती मस्त असं वातावरण. जाईल पाऊस, थांबणार नाही कारण ढग आला एक, निघून जाईल लवकर. आशा करूया तशीच, कारण ढोलांना पाणी लागू नये म्हणून आपण छत्री खोलले आणि हळूहळू जावं लागतंय कारण वारा असल्यामुळे छत्री देखील उडण्याचा प्रयत्न करते. चला जाऊया. बघा, एकावर एक दोन ढोल घेऊन जातोय आपण. आपण आडीला पोचलोय. आता हा जो एक खाली फाटा गेला ना आंबेतला गेला, तर हा जो ही वरची आडी आणि हा वरती जो फाटा गेलाय ना तो गेला धारवल मार्गे गालसुरे, म्हणजे याच रोडला आपल्याला वाडी आहे तर तिथे जायचं आपल्याला.
आदिवासी.
आपण आदिवासी वाडी वाव्याची जी आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला पुढे जाऊया, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा स्किप न करता. आपण आता धारवली गावामध्ये एंटर करतोय. हे बघू शकता, हे इथे गावाजवळ आलो ना का, ही पहिलीच दोन घरं लागतात आपले कदम साहेब आहेत नर्सरीवाले त्यांचा, आणि हा दुसरा एक घर आहे. तर आता इथून आपण जाऊया पुढे. हा भला मोठा उतार आहे, थोडा रस्ता खराब आहे, नाही रोड झालाय ना, सावकाश सावकाश जावं लागेल आपल्याला इथून. हे बघू शकता हा धारवली गाव, इकडे दोन्ही साईडला घरं आहेत. हे बघा, आणि हे बघा अशी पावसातून गुरं रस्त्यावरती असतात, कुठेही जा तुम्ही. आणि हा आहे धारवलीचा मंदिर, धारेश्वर काळेश्वरी भवानी मंदिर. हे बघा, इथे ही आहे शाळा, पण सध्या विद्यार्थी नसल्यामुळे बंद अवस्थेत आहे. आणि कसं आहे, गोविंदाच्या वेळेला, गोकुळाष्टमीच्या वेळेला जेवढे आपल्याकडे ढोल असतील ना तेवढे कमी असतात. म्हणून हे दोन आता त्यांनी दोन आपण या रिपेअरिंग करायला आणलेत. म्हणजे त्याचं काय पाणा वगैरे, पाणाच म्हणजे तो हे बघा, हे आहे ना, हे हा भाग, त्याला पाणा म्हणतात, चामड्याचा असतो, बोकडाच्या चामड्याचा. तर तो बदलण्यासाठी आणला आहे. जर खराब झाला असेल तर एक तर फुटलाय कन्फर्म आहे, पण बाकीचे पण चेक करून आपण ते बदलतायत, काय करतात ते बघूया आता. तर जेवढे असतील तेवढे कमी असतात. ह्यांच्याकडे आणखी 4 आहेत, पण ह्या आता 2 आणखी त्याच्यामध्ये असावेत म्हणून त्यांनी दुसरे 2, असे टोटल 6 ढोल वाजवतात ते गोविंदामध्ये. मोठा गोविंदा असतो त्यांचा. तर बघा, हे टर्न खूप मोठे मोठे टर्न आहेत, तर सावकाश जावं लागेल आपल्याला इथून, नाहीतर ढोल घेऊन इथेच गोविंदा होईल आपला.
आम्हाला पाऊस नाही भेटला यार,
हो,
बरोबर झालं होतं.
पाऊस असा तर वाट लागली असते. हे बघा, आलो, पोचलोय. ही आहे आदिवासी वाडी वाव्याची. बघू शकता, मस्त घरं छोटी छोटी आहेत. पकड.
मुलगा तू
हा?
मुलगा
ए थांब थांब, मला खेचतील माझ्या गळ्यात आहे. तो छत्रीचा कव्हर पण.
ए चोर मला मारे
काय करतोयस रे?
फाटलाय तू,
काय पाक ना, पाक काय आहे तो?
फाटलाय तू.
हा काय आहे?
हा.
पाक ना. हे बघा, इथे हा पाक विणतोय. जिथे जिथे फाटलाय ना तिथे बांध, म्हणजे जॉईंट मारतोय. हे बघा, पावसाळी सध्या हाच चालू आहे. कोण खेकड्यांना जातोय, मच्छी पकडायला जातोय, तर ही लोक असे पाक घेऊन मच्छी पकडण्यासाठी जातात. आपण पुढे पण दाखवण्याचा प्रयत्न करू आदिवासी वाडी त्यांची. हे बघा, हे बघा घरं. मी फर्स्ट टाइम येतोय ह्या वाडीवरती.
काय करा? काय व?
चाकू चाकू.
ये का गलीत.
हे किती घर आहे तिकडे? पुढे, तिकडे पुढे पण आहेत. तो लास्ट घर आहे ना? हे बघा, इकडे घरं आहेत अजून पुढपर्यंत. मला वाटतं ही तालुक्यातली मोठी असेल आदिवासी वाडी, कारण खूप सारी घरं दिसत आहेत इकडे. आणि हे आहे काहीतरी त्यांचं समाज मंदिर वगैरे असावं. हे बघा, आपण आता पुढे जात नाही आहोत, आपण इथूनच फिरूया आता रिटर्न. जिथे आपण ढोल दिले तिथे जाऊया परत एकदा. चला, हे बघा, आपण पुन्हा एकदा तिथे आलोय.
काय माहिती आहे, आपला गावठी समाजामुळे घट्टाने मुसीबत आहे.
हे बघा,
आपला शिवणचा का ढोलकीवाला,
ढोलकीवर हा.
त्याच्याकडे रेडीमेड चामडा आणला.
चालेल.
सफेद.
सफेद.
हा, सफेद रेडीमेड नाही, म्हणजे तो असतो तांबड्याच असतो.
फुटणार नाही ना पण? हम्म.
तर त्याच्याकडे रिंग आहे, रिंग आपलं तासाची रिंग असते ना बारनटची, ते रिंगाचा तो मापाचा त्याच्याकडे तो बरोबर देतो तो.
हम्म. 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 मग तिकडे न्यायला का?
हा.
हा, न्यायला नको ना?
हा ना यार.
तेच बोलतोय.
त्याच्याकडे रिंग आहे ना, बरोबर देतो काढून, त्याला माहिती आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
असं आहे.
काय झालं?
ते हे बघताय, वाजत नाही बरोबर.
जुमा चांगला आहे.
काय जेव्हा काय मागे बोललो की गेला तो.
नाही, तो हा नाही गेलेला नाही तो. हा कसा आहे, थोडा ढिले केला ना.
हम्म. आणि आपला हा हा नाही होणार.
कोण?
साधा कोंबडी आता ह्याचा होणार नाही काय?
मला ऐकायला कमी, ते मोठ्या बोला.
बकऱ्याचा आता भेटणार नाही काय साधा?
नाही नाही, आता हा धुमा आहे ना, धुमा चांगला आहे.
हम्म.
धुमाचा काही टेन्शन नाही अजिबात. धुमा एकदम.
हम्म.
आणि आता कसं माहिती आहे, हा रेडीमेड चामडा आहे ना, तो लगेच लागतो.
हम्म. हम्म.
आणि गावठी आहे ना, 2-3 दिवस सुका लागतो.
ते कुठे जातो भाग टाकायला?
खाडीत.
हम्म.
कुठल्या आपल्या गालजोरच्या गाडीत
नाही गालसरचं.
तो मी ह्याला रेडीमेड चामडा.
भेटते मच्छी?
बरोबर. आणि हा बघा, अरे हा बघा.
हे पूर्ण तूच बनवलंय काय?
अरे बघा, एकदम कडक बनवा आता.
नाही, विकत घेतलं आपण.
मग विकत आणलाय?
ते वाडीत बनवतात ना खाली.
हो ओके.
वाजला नाही बरोबर. हे काय करायला आता? ह्याला काय झालं बघा. हे टिपके कसले आहेत? पांढरे टिपके कसले आहेत?
हा बरोबर.
नाही, टिपके कसले आहेत बघा.
तिथे काहीतरी लागला असेल काहीतरी चुना बिना का काही.
चुना आहे, चुना आहे. एकदम मजबूत वाजला पाहिजे. हा.
नाही तर ही नट आहेत ना, थोडं फिट केलं ना तसं बरोबर लागेल तो.
हम्म. हम्म.
तर हा काय ना काही असं असतं, औषध काय.
आहे काय थोडंसं काही ठिसके कुठे काय केलं असं मग ह्याला तुम्ही रेडीमेड चामडा आणा.
हम्म, हम्म. ओके.
हे आहेत मोतीराम पवार, वाव्या आदिवासी वाडीवरचे. तर आपण यांच्याकडे चालू आहे आता ढोल घेऊन. ढोल ते दोन तिथे आहेत, तर त्यांना दाखवले तर ते म्हणतात की एक पान आपल्याला नवीन आणायला लागेल ना. आता काय पावसाळ्याची वेळ आहे तर ते रेडी चामड्याचा पाना मिळत नाही, तर आपल्याला दुसरा प्लास्टिकचा जो आहे तो आणायला लागेल मग.
नाही, तो पण असा चामड्याचाच, पण ते कसे ते मशीनने काढतात ना, मशीनवर काढतात ते.
हां हां हां.
म्हणजे चामडा ह्यातला असता तो, पण ते कसे ते बोकड कापतात ना ते खाडगे, ते मग मशीनमध्ये तिकडे टाकतात त्या ह्याच्यात आणि मग ते पॉलिश मारतात
अच्छा.
आणि तो चामडा लगेच झटकन लगेच लागतं.
दाखवा दाखवा, भरला होता दाखवा.
हा काय
ढोल ढोल भरलेला दाखवा दुसरा.
ढोल भरला होता दाखवा.
म्हणून मला कुठं आहे इथं?
नाही, मग चामड्याचा दाखवलात नाही तुम्ही आता. तो बोललो ना तुम्ही, आता दाखवतो मी.
तो ना तो हा काय तो ह्यातला तो हा बरं का,
हे आपल्याकडचे आहेत ना जे खालू जे ढोल असतात ना ते जास्त करून ह्यांच्याकडेच भरायला घेऊन येतात लोक, कारण चांगल्या पद्धतीने ते भरून देतात, वाजतो ढोल चांगला, म्हणजे असा प्रॉब्लेम येत नाही आणि पाना टिकतो देखील. हे बघा, हे काही त्यांनी आणले दाखवण्यासाठी आपल्याला.
हा चामडा रेडीमेड ह्यातला,
हम्म.
हा रेडीमेड आहे काय?
हा रेडीमेड आहे. म्हणजे हा चामड्याचाच तो, पण त्याला कशी ते पॉलिश मारतात ना.
हां हां हां.
हम्म.
आणि हा कसा गावठी, हा जुम्याचा
हम्म.
हे बघा, हा गावठी आहे ना?
हा गावठी म्हणजे चामडा त्यातलाच आहे तो.
हा बघा, हा चामडा सेम आहे, फक्त हा मशीनवरती फिनिशिंग होते.
होय,
हा मशीनचा आहे आणि हा आहे तो गावठी आहे, म्हणजे
हा हा गावठी म्हणजे हा
हाताने केलेला.
हाताने तयार केलाय.
म्हणजे दोन्ही चामडी तशीच आहे त्यातलीच ती, पण ते कसे मशीनवरती हे करतात ना
ओके.
हम्म.
ते, म्हणजे पॉलिश मारतात.
हम्म.
आणि हा चामडा आहे ना लगेच झटकन लगेच लागतं लगेच.
हम्म.
आपण जर ओला भरला ना आणि आता ठेवला आपण पंख्यावरती तर लगेच सुकतो.
हम्म. हम्म.
पण हा हा 12 बोडा चामडा हा लगेच सुकणं पण नाही एवढं.
पण मजबूत कुठला आहे?
हा तडा केला पाहिजे ना.
मजबूत कुठला? हा.
हा
अच्छा. हे बघा, म्हणजे हा मशीनचा आहे तो तराक म्हणजे तराक म्हणजे काय, हा तडा गेला, हा चांगला आहे म्हणतात ते मशीनचा.
तडा केला हो, तडा केला.
आणि हा
हा काय माहिती आहे आपण चामडा चांगला आहे, पण ते काय त्याला तर थोडं होल पडलेत ना, तर त्यांना वाटतं काय हा फुटेल.
हा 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 हा. ओके.
तर ते काय मला काय करायचं आहे, मला मधलीशी मधलं मी काय भरून द्यायचं काम करीन.
हम्म. ठीक आहे, मग मी काय करू, तू घेऊन येऊ.
हा चापड तुम्ही घेऊन या उद्या.
मग साईज साईज
नाही त्याच्याकडे हे आहे, त्याच्याकडे रिंग आहे, हे आता ते रिंग नाही मग तिकडे तो दुसरा पण ढोल भरायचा आहे.
ठीक आहे, मग मी काय करतो, तो घेऊन येतो. हा, आरामात भरा पण व्यवस्थित एकदम.
हा बघा ढोल तुम्हाला 2 दिवसांनी लगेच भरून देईन मी.
आता नेऊन लवकर.
उद्या आला ना लगेच परवा लगेच भरून मी. आता हा ढोल बघा, हा आणलेला तो निधीचा आपला आहे ना.
हम्म. पण लवकर नेऊन काय उतरणार नाही ना?
ना हा बघा, आहे ना आपला कर्देकर.
हां.
त्यांचा तुला
हम्म.
त्याचीच कावर आहे ही.
हम्म, हम्म, हम्म.
काय कर्देकर.
हम्म, हम्म.
हा भरायला आणलाय काय?
हो, तिची त्याचीच कावर आहे ती.
हो काय.
ठीक आहे, चला मी येतो. हां, नंबर द्या ना तुमचा.
नंबर ए नंबर दे बघ.
हे नंबर घ्या.
हं, हां.
ए बघ नंबर बद्दल.
90
हे बघा, नंबर देत आहेत.
वाचला
तुम्हाला पण ढोल भरायचे असतील तर यांचा नंबर नोट करून घ्या.
जरा ए
हॅलो
बोला.
नंबर बद्दल.
90 82 39 70
90 82 39 70 89.
89.
ओके, तर आपण आता ढोल त्यांच्याकडे दिलाय.
हा चांबडा आता कधी उद्या ना?
आता उद्या चामडा घेऊन यायचा आहे परत आणि तो भरल्या दिल्यानंतर 2 दिवसांनी लगेच ते आपल्याला ढोल देणार आहेत.
मग आता काही थोडासा बाहेर देऊन ठेवा.
मित्रांनो, आपण आता निघालो घरी जाण्यासाठी. लगेचच काम झालं आपलं. ते तिथे मोतीराम काका ते होते म्हणून आपण लगेच दिलाय तिथे ढोल दोन्ही पण. आता 2 दिवसानंतर ते 1-2 दिवसात पाणा तो घेऊन यायचा आहे आणि मग नंतर आपल्या ते ढोल मिळतील. अजून महिना आहे, जवळजवळ महिना पडलाय गोविंदासाठी, पण त्याच्या अगोदरच तयारी केलेली बरी असते, कारण सचिनच्या ज्या मंडळाची जी लोक आहेत ते मुंबईवरून सारखे कॉल करतायत, झाली काय तयारी, झाली काय तयारी म्हणून. लवकरच ते आज वेळात वेळ काढून, पाऊस नाही त्याच्यामुळे ते आले तिकडे आणि काम झालंय. तर आपण व्हिडिओ हा थांबवतो आता इथे. भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तर चला, तोपर्यंत टाटा बाय, काळजी घ्या, धन्यवाद.